बघा, पावणे पाच किलो चहाच्या दोनशे पन्नास ग्रॅमची एक याप्रमाणे एकूण किती पिशव्या तयार होतील असा प्रश्न. पावणे पाच किलो म्हणजे चार पॉईंट पंच्याहत्तर किलो दशांश अपूर्णांकामध्ये. पाऊन यासाठी अपूर्णांक यूज केला जातो तीन छेद चार. हा अपूर्णांक झाला लेकरांनो व्यवहारी, लक्ष द्या. आणि या तीन छेद चारचं दशांश अपूर्णांकात निरूपण म्हणजे शून्य पॉईंट पंच्याहत्तर. हे झालं दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर. पावणे पाच, पाव उणे पाचला पाव उणे म्हणजे पावणे पाच किलो चहाच्या दोनशे पन्नास ग्रॅमची एक याप्रमाणे किती पिशव्या तयार होतील? इथं दोनशे पन्नास ग्रॅम. एक गोष्ट लक्षात घ्या, इथं एकक किलो आहे, इथं एकक ग्रॅम आहे. हे एकक सारखं करा. पावणे पाच किलो म्हणजे एकूण किती ग्रॅम हे काढण्यासाठी एका किलोमध्ये लेकरांनो एक हजार ग्रॅम असतात. हे काही महत्वाचं पाठ करा. पावणे पाच किलो म्हणजे किती ग्रॅम हो, तर चार पॉईंट पंच्याहत्तर ला एक हजार न गुणा, हे दो तीन शून्य अगोदर घेऊन ठेवतो आणि दशांश चिन्ह नाही असं समजून गुणाकार करा. दशांश चिन्हानंतर घर किती सर? दोन. दोन घरं सोडून दशांश चिन्ह द्या. इथं या लागलं तुमचं दशांश चिन्ह. दशांश चिन्हानंतरच्या शून्याला काही महत्व नसते. म्हणजे चार चार हजार सातशे पन्नास ग्रॅम हे उत्तर प्राप्त होते की पावणे पाच किलोचे ग्रॅम किती, त्याचं उत्तर हे चार हजार सातशे पन्नास ग्रॅम. आता या चार हजार सातशे पन्नास ग्रॅमला इथं मांडा. हे म्हणजे काय आहे तर पावणे पाच किलो आहे, पावणे पाच किलोच आहे, फक्त याचं आपण ग्रॅममध्ये रूपांतरण केलं. यापासून दोनशे पन्नास ग्रॅमची एक याप्रमाणे पुड्या तयार करायच्या, पिशव्या. एकक सारखं झालं सर. आता इथं शून्याला शून्य गायब, चारशे पंच्याहत्तर भागीला पंचवीस, लक्ष द्या, हा भाग जातो एकोणीस न सर, म्हणजे एकोणीस पिशव्या तयार होतील हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. आणि हे उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.